लातूर ग्रामीण मधील भाजप युवक कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या पूर्व भागातील बोरी, शिवणी खुर्द, चामेवाडी, धणेगाव, उमरगा, बाभळगाव येथील भाजपच्या असंख्य युवक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. बाभळगाव इथं झालेल्या या प्रवेशामुळे लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांचे राजकीय बळ वाढलंय. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्व आणि ध्येय धोरणांवर विश्वास ठेवून या युवकांनी पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यावेळी प्रशांत मोमले रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली आकाश भगत, गणेश पडिले, नरेश मलवाडे, निलेश बरुरे, चंद्रपाल चौहान, प्रसाद अग्राळे, ज्ञानेश्वर बरुरे, मेहबूब शेख, हर्षवर्धन केसरे, सिद्धेश्वर भोसले, ऋषिकेश भिंगोले, दीपक मंदाडे, शुभम बेंबडे, आकाश जाधव, महेश जाधव, अप्रोज शेख, अर्जुन डोपे आदींसह अनेक भाजप पक्षातील युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी ट्वेंटी वन साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, लातूर जिल्हा बँकेचे संचालक अनुप शेळके आणि युवक जिल्हा काँग्रेसचे सचिव यशवंत कदम आणि इतर काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान धीरज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष मजबूत होत असून विशेषतः युवा वर्गाच्या मोठ्या संख्येनं पक्षात प्रवेश केल्यामुळे पक्षाला मोठं राजकीय बळ मिळालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.